नमस्कार, indradhanushyaच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत नगरच्या स्मिता गुणे. या ज्येष्ठ पत्रकार आहेत. इलेक्शन मॅनेजमेंट यामध्ये त्या कार्यरत असतात. त्यांचा राजकीय विश्लेषक असा नावलौकिक आहे. अनेक विषयांचा गाढा अभ्यास आहे. नगरमधील शिर्डी या आरक्षित लोकसभा मतदारसंघाबाबतीत आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेणार आहोत. या मतदारसंघाची पार्श्वभूमी काय आहे आणि आत्ताची सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार स्मिताताई.
नमस्कार.
आम्हाला आहे ना, शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा कधी सुरुवात झाला, तो सुरुवातीपासूनच आरक्षित होता का अशाच झालाय, याबद्दल जरा थोडा तपशील सांगा आणि सध्याची राजकीय स्थिती
हं. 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 अगदी. शिर्डी मतदारसंघ अगदी अलीकडे अस्तित्वात आलाय. म्हणजे दोन हजार आठ साली अस्तित्वात आला. नगर जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ पूर्वी होते. एक अहमदनगर दक्षिण आणि कोपरगाव मतदारसंघ. तो कोपरगाव मतदारसंघ अ, रद्द करून मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आली नगर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये आणि शिर्डी मतदारसंघ अस्तित्वात आला. दोन हजार आठ साली अस्तित्वात आलेला हा मतदारसंघ आता अनुसूचित जातींसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे आणि ही हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासूनची ही तिसरी अ, लढाई आहे, अ, चौथी लढाई आहे असं म्हटलं तर अ, त्यात वावगं ठरणार नाही.
सांगा. या मतदारसंघामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत आणि तिकडे कोणाचं प्रतिनिधित्व, महाविकास की महायुती?
हं. अ, खूप म-, मजेशीर इक्वेशन आहे या मतदारसंघामध्ये. अ, असं आहे की, अ, शिर्डी मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि ह्या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये, अ, तीन मतदारसंघांचे प्रतिनिधी हे महाविकास आघाडीकडे आहेत आणि तीन मतदारसंघांचे प्रतिनिधी हे महायुतीकडे आहेत. अ, अगदी तपशिलात सांगायचं ठरलं तर संगमनेर विधानसभा मतदारसंघ ज्याचं प्रतिनिधित्व करतात काँग्रेसचे बाळासाहेब थोरात.
दुसरा आहे शिर्डी मतदारसंघ, ज्याचं प्रतिनिधित्व करतात महाराष्ट्राचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे साहेब, जे भाजपाकडून निवडून आले. त्यानंतर कोपरगाव मतदारसंघ आहे, त्याचं प्रतिनिधित्व करतात आशुतोष काळे, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी आहेत. श्रीरामपूरचा मतदारसंघ आहे जो काँग्रेसकडे आहे, त्याचे आमदार आहेत लहू कानडे. नेवाशाचा मतदारसंघ आहे जिथून क्रांतिकारी शेतकरी पक्षाचा एक वेगळा पक्ष घेऊन, पक्षाचं चिन्ह घेऊन शंकरराव गडाख निवडून आले आणि ते उद्धव ठाकरेंची शिवसेना किंवा उबाठा गटामध्ये सामील झालेले आहेत. आणि त्यानंतर सहावा आणि शेवटचा मतदारसंघ आहे ज्याच्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी निवडून आले किरण लहामटे. तर आता असं आहे की तीन आमदार आघाडीकडे आहेत, ते म्हणजे बाळासाहेब थोरात, लहू कानडे आणि शंकरराव गडाख. आणि तीन आमदार महायुतीकडे आहेत, ते म्हणजे विखे स्वतः, राधाकृष्ण विखे, आशुतोष काळे आणि किरण लहामटे. असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्यातले राधाकृष्ण विखे हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि इथले आता मावळत्या लोकसभेचे खासदार होते सदाशिव लोखंडे, तेही महायुतीकडून निवडून आलेले होते.
स्मिताताई, आम्हाला आता शिर्डीमधले जे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचा कोण उमेदवार आहे आणि महायुतीचा उमेदवार कोण आणि त्यांचे प्रचाराचे मुद्दे काय ते सांगा.
हा. हम्म. हम्म. नक्कीच. महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाकचौरे निवडणूक लढवत आहेत आणि महायुतीकडून सदाशिवजी लोखंडे हे उमेदवार असणार आहेत. आणि हे मुद्दाम नमूद करू इच्छिते की सदाशिव लोखंडे हे शिंदेच्या शिवसेनेकडून लढतायत, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि गंमत म्हणजे त्यांच्या समोर उभे असलेले भाऊसाहेब वाकचौरे हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे महाविकास आघाडीकडून असलेले उमेदवार आहेत. म्हणजे मूळ एका शिवसेनेचे दोन भाग झाल्यानंतर त्या दोन भागांचे दोन प्रतिनिधी एकमेकासमोर उभे आहेत. पण या मतदारसंघामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे, ह्या मतदारसंघाने संघामध्ये वंचित नी उमेदवारी देऊन जरा प्रचारामध्ये आणि निवडणुकीमध्ये मोठी रंगत आणली आहे. वंचितने उत्कर्षा रुपवते या ज्या प्रेमानंद रुपवतेंच्या कन्या आहेत त्यांना उमेदवारी दिली आहे आणि त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रंगत वाढल्याची हे दिसतंय, चित्र दिसतंय.
म्हणजे तिरंगी लढत आहे.
ही लढत तिरंगी होणार आहे आणि ह्या तिन्ही उमेदवारांमध्ये अगदी चुरशीची लढत होईल यात काही शंका वाटत नाही.
प्रचाराचे मुद्दे काय आहेत?
तिघांच्याही प्रचारामध्ये हा एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की बाकीच्या दोघांनी ह्या मतदारसंघासाठी कोणतीही कामं केली नाही. ह्या वेळचे मावळत्या लोकसभेचे खासदार सदाशिव लोखंडे जे शिवसेनेच्या मूळ शिवसेनेच्या म्हणजे अखंड शिवसेनेच्या तिकिटावर युतीकडून निवडून आले, त्यांची खासदारकीची ही दुसरी टर्म आहे होती, जी लोकसभा आता मावळती होती ती त्यांची दुसरी टर्म होती आणि तरी दोन टर्म त्यांच्याकडे खासदारकी असूनही त्यांनी काम केलं नाही. हा भाऊसाहेब थोरात भाऊसाहेब वाकचौरेंच्या प्रचाराचा महत्वाचा मुद्दा आहे. तोच मुद्दा वंचितच्या उत्कर्षा रुपवते यांचा देखील आहे. सदाशिव लोखंडेंकडे प्रचाराचा मुद्दा आहे तो म्हणजे केलेली कामं. त्यांच्या त्यांच्या कार्यकालामध्ये निळवंड जे निळवंड धरण जे जवळजवळ पन्नास वर्ष काम पूर्ण न होऊन वेगवेगळ्या अडचणींमुळे वेगवेगळ्या लोकांच्या आंदोलनांमुळे थांबलेलं होतं, त्या निळवंड्याचे कालवे पूर्ण झालेत आणि लोकांपर्यंत पाणी येऊ घातलंय किंबहुना आलंच आहे. हा त्यांच्या प्रचाराचा सर्वात महत्वाचा सकारात्मक भाग आहे. आणि भाऊसाहेब वाकचौरे यांच्या म्हणण्यानुसार सदाशिव लोखंडे संघामध्ये कधीही लोकांना दिसले नाहीत, हा त्यांचा महत्वाचा मुद्दा आहे. उत्कर्षा रुपवतेंचा मुद्दा हा आहे की दोन्ही खासदारांनी सभामंडप सभामंडप बांधणे आणि थोडीशी समाजोपयोगी काही रस्त्याची कामं, बारीक सारीक कामं करणं असेल, या पलीकडे कुठलंही काम केलं नाही. कुठलंही मोठं ध्येय ठेवून त्यांनी खासदारकीच्या काळात काही उभं केलं नाही. त्यासाठी या मतदारसंघासाठी उत्कर्षा रुपवतेंचं म्हणणं असं आहे की त्यांच्याकडे एक प्रगतीची ब्ल्यूप्रिंट तयार आहे ज्यानुसार त्या काम करतील. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा ठोस मुद्दा घेऊन या मतदारसंघामध्ये लढत होत नाही.
प्रचारांच्या सभा आतापर्यंत कोणाकोणाच्या झाल्यात, त्या काय चित्र आहे?
खासदार सदाशिव लोखंडेंच्या साठी मुळात म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याकरताच स्वतः मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हजर होते. भाऊसाहेब वाकचौरेंच्या अर्ज भरण्यासाठी आदित्य ठाकरे हजर होते आणि उत्कर्षा रुपवतेंच्या साठी बाळासाहेब आंबेडकरांनी म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी सभा घेतली आहे. ह्या तीन मोठ्या गोष्टी व्यतिरिक्त आता होऊ घातलेल्या सभांमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची सभा लोखंडेंसाठी होते आहे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये. भाऊसाहेब वाकचौरेंचा प्रयत्न राहणार आहे की उद्धव ठाकरेंना सभेसाठी आणावं. बाळासाहेब थोरात त्यांच्यासाठी संपूर्णपणे सक्रिय झालेले आहेतच आणि वंचितसाठी वेगवेगळ्या वंचित बहुजन आघाडीच्या वेगवेगळ्या नेत्यांना घेऊन येणे आणि त्यांच्या सभांचा धडाका लावणे असा उत्कर्षा रुपवतेंचा मानस आहे.
या मतदारसंघाचं साधारणपणे जातीय समीकरण काय आहेत? कारण वंचित ही मतं जी घेते वंचित, हे कोणाची मतं खाणार, हा एक आपला काय अंदाज आहे?
आता ह्या मतदारसंघामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची गणितं खूप वेगवेगळे राजकीय भाष्यकार मांडतात. हा मतदारसंघच मुळात राखीव आहे, तो अनुसूचित जातींसाठी आहे. बौद्ध हा समाज घटक फार मोठा आहे या मतदारसंघामध्ये आणि जवळजवळ दोन ते अडीच ते तीन लाख संख्येने बौद्ध लोक ह्या मतदारसंघामध्ये आहेत. पण गमतीची गोष्ट ही अशी की त्या समाजातून अजून कोणत्याही उमेदवाराला, कोणत्याही व्यक्तीला उमेदवारी महायुती किंवा महाविकास आघाडीने दिलेली नव्हती. उत्कर्षा रुपवते हे ह्या त्या समाज घटकातून येतात आणि त्या पहिल्यांदा त्या समाजाचे प्रतिनिधी असं म्हणून नाही, पण त्या समाजातील व्यक्ती म्हणून ही निवडणूक लढवत आहे. भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे ह्यांच्या समाजाचं ह्या मतदारसंघामध्ये राजकीय दृष्ट्या प्राबल्य आहे. पण संपूर्ण लोकसंख्येचा विचार केला तर या मतदारसंघांमध्ये मतदारसंघामध्ये मराठा समाज हा सर्वाधिक संख्येने आहे, त्यानंतर माळी, त्यानंतर वंजारी, धनगर आणि बहुजन इतर समाज, असा ह्याच्यामध्ये पक्षीय आणि जातीय बलाबल आहे. मुस्लिम लोकसंख्या चांगली मोठ्या प्रमाणात आहे. उत्कर्षा रुपवतेंच्या उमेदवारीने प्रचारात जी रंगत आली आहे ती ह्यासाठी आहे की मी जे आत्ता म्हटलं की त्यांच्या त्या ज्या समाजातून येतात त्या समाजासाठी त्या पहिल्या उमेदवार असतील, ही तर एक गोष्ट आहेच आहे. पण उत्कर्षा रुपवते या स्वर्गीय दादासाहेब रुपवते आणि स्वर्गीय मधुकरराव चौधरी अशा दोन दिग्गज राजकारण्यांची डायरेक्ट नात आहे. प्रेमानंदजी रुपवते हे त्यांचे वडील दादासाहेब रुपवतेंचे सुपुत्र होते आणि त्यांचं अकोले तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काम होतं. प्रेमानंद रुपवते काँग्रेसमध्ये काम करत होते. उत्कर्षा रुपवते ही उमेदवारी मिळेपर्यंत काँग्रेसच्याच सक्रिय कार्यकर्त्या पदाधिकारी होत्या. परंतु दादासाहेब रुपवतेंचा पुत्र असूनही प्रेमानंद रुपवतेंना काँग्रेसने उमेदवारी कधीही दिली नाही. उत्कर्षा रुपवतेंना अपेक्षा होती, पण उत्कर्षा रुपवतेंनाही काँग्रेसने उमेदवारी दिली नाही आणि उमेदवारी न मिळाल्यामुळे त्या वंचितकडून आता निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या कामाचा किंवा त्यांच्या या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीचा अकोले तालुक्यातल्या मताधिक्यावर किंवा बलाबलावर चांगला मोठा परिणाम होईल. पण त्यांची मतं ही एक प्रकारे भाऊसाहेब वाकचौरेंची किंवा काँग्रेसची किंवा महाविकास आघाडीची गठ्ठा मतं असतील आणि ज्या मतांमध्ये आता तूट होईल आणि मग काही मतं वाकचौरेंकडे आणि काही मतं उत्कर्षाताईंकडे असतील.
मराठा समाजाचं तुम्ही म्हणाल तसे तिकडे प्राबल्य आहे. मराठा आरक्षणाच्या विषयातून मराठा समाज कोणाकडे झुकतोय?
बरोबर.
अ, जरांगेंच्या ह्या भागामध्ये सभा झाल्या, ज्या वेळेला आंदोलन जोरात होतं त्यावेळेला इथून कित्येक लोक, मोठ्या संख्येने लोक जरांगेंच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी गेले होते. पण आत्ताच्या परिस्थितीचा विचार केला तर गठ्ठा मतदान करण्यासारखी परिस्थिती मराठा समाजामध्ये नाही. कारण असं की काँग्रेसचे प्रमुख नेते, जे राज्यातले प्रमुख नेते आहेत, जे संगमनेरचे आमदार आहेत आणि माजी महसूल मंत्री आहेत बाळासाहेब थोरात, ते महाविकास आघाडीचे प्रमुख या जिल्ह्यामध्ये प्रमुखपणाने सगळी यंत्रणा राबवत असल्यामुळे काही लोकांना असं वाटू शकतं की मराठा समाज बाळासाहेब थोरातांबरोबर राहील. पण समोरच्या बाजूला सध्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे साहेब आहेत. बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे साहेब हे दोघंही मराठा समाजाचे प्रतिनिधी असल्यामुळे मराठा समाज एकगठ्ठा बाळासाहेब थोरात सांगतील म्हणून कुठल्या उमेदवाराला मतदान करेल किंवा राधाकृष्ण विखे सांगतील म्हणून कुठल्या उमेदवाराला मतदान करेल असं होईल असं वाटत नाही.
तुम्ही एकतर अतिशय अप्रतिम विश्लेषण या सगळ्या संदर्भामधलं केलंय की आता याचा निकाल काय लागेल आपल्याला चार जूनलाच कळणार आहे. तेरा तारखेला याचं मतदान आहे.
हो, हो.
आपण आमच्यासाठी वेळ दिलात याबद्दल मनापासून आभार.
एक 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 जाता जाता एकच गोष्ट मला नमूद करायची, अगदी थोडक्यात सांगते मी तुम्हाला.
सांगा ना, सांगा.
ह्या मतदारसंघामध्ये खासदारांनी केलेली कामं ही एक सदाशिव लोखंडेंच्या दृष्टीने, म्हणजे सिटिंग खासदार असल्यावर लोकांना कामं सांगावी लागतात, तर ती कामं तर ते काय कुठल्या पद्धतीने सांगतील किंवा भाऊसाहेब वाकचौरे सांगतील की यांनी कशी कामं केली नाहीत हे, किंवा उत्कर्षा रुपवते सांगतील की मी कसं काम करणार आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये किंवा नगर जिल्ह्यामध्येच रामाच्या प्राणप्रतिष्ठेचे कार्यक्रम प्रचंड मोठ्या प्रमाणावर, बावीस जानेवारीला जी अयोध्येमध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा झाली श्रीरामांच्या मूर्तीची, त्या याचे कार्यक्रम प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अगदी छोट्या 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 गावांमध्ये देखील खेडोपाडी वाड्या वस्तीवर सगळीकडे झाले. आणि लोकांच्या बोलण्यातून हे जाणवतं की राम रामांची प्राणप्रतिष्ठा करण्यामागे मोदी सरकारचा किंबहुना पंतप्रधान मोदींचा फार मोठा पुढाकार आहे, त्यांच्यामुळेच हे घडू शकलं, ही एक सुप्त भावना सगळ्यांमध्ये निश्चितपणे आहे. आणि त्या भावनेचा अर्थातच महायुतीच्या कुठल्याही उमेदवाराला फायदा होईल यात काही शंका नाही. भाऊसाहेब वाकचौरेंच्या तब्येतीचा एक मुद्दा लोक समोर आणतात आणि भाऊसाहेब वाकचौरेंना उत्कर्षा रुपवतेंच्या उमेदवारीचा मोठा तोटा होईल कदाचित, जर लोक किंवा राजकीय अभ्यासक म्हणतात त्याप्रमाणे काँग्रेसने त्यांची शक्ती एकतर दक्षिणेकडे वळवली आहे आणि गुप्तपणे किंवा सुप्तपणे ती शक्ती प्रत्यक्ष महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा म्हणजे वाघचौरेंचा प्रचार करण्याऐवजी उत्कर्षताईंकडे झुकली आहे की काय या संशयाला निश्चितपणे वाव आहे. त्यामुळे निकालाच्या दिवशीची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. या मतदारसंघातली लढत तोपर्यंत निश्चितपणे रंगतदार झाली आहे.
धन्यवाद. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
धन्यवाद.